महिला डॉक्टर या बनकर यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होत्या, पण प्रशांत बनकरनं त्या फ्लॅटला टाळं लावलं. तसंच तू आमच्या फ्लॅटवर राहायचं नाही असा दम दिलेला आणि त्यामुळे नाईलाजास्तव महिला डॉक्टरनं लॉजवर राहण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलंय. तर मानसिक तणावात असणाऱ्या महिला डॉक्टर या संदर्भात पीएसआय गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांना वारंवार कॉलही केले होते. तर आपण साताऱ्यातल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातली एक अपडेट पाहतोय. महिला डॉक्टर या बनकर यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होत्या, पण प्रशांत बनकरनं त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिलेला होता. अक्षय यांच्याकडे आपण अपडेट जाणून घेऊया. अक्षय, एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. बनकर यांच्या घरी महिला डॉक्टर ज्या आहेत त्या भाडेकरू म्हणून राहत होत्या, त्यांनी मानसिक त्रास दिल्याचं समोर आलंय.
निश्चितपणे आपण जर पाहिलं तर डॉक्टर संपदा मुंडे या प्रशांत बनकर यांच्या वडिलांच्या घरी भाडेकरू म्हणून राहत होत्या. मात्र जेव्हा प्रशांत आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झालं, त्याच्यानंतर थेट वादानंतर प्रशांत बनकरने तू आमच्या फ्लॅटवर राहायचं नाही आणि यायचं नाही असं सांगितल्यामुळे डॉक्टर संपदा मुंडे यांनी थेट एक हॉटेल गाठलं आणि त्या हॉटेलमध्ये वैफल्यग्रस्त असलेल्या डॉक्टर मुंडे यांनी टोकाचं पाऊल उचलत त्यांचं जीवन संपवलंय.
हम्म धन्यवाद अक्षय सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय प्रशांत बनकर यांच्या फ्लॅटमध्ये महिला डॉक्टर या भाडेकरू म्हणून राहत होत्या, मात्र बनकरनं कोणत्या कारणामुळे त्यांना फ्लॅटमधनं बाहेर काढलं हे अद्याप समोर आलेलं नाहीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.